मी नारायण वामन आजगावकर, महावितरणमधून मी सेवानिवृत्त झालो. राहतो माळ नाक्यावर, STच्या बाजूलाच. STचं जे डिव्हिजन वर्कशॉपचं ऑफिस आहे, ही पूर्वीची आमची जागा 60 सालच्या आधीची. आता याच्यामध्ये थोडासा मी बरेचसे मुद्दे यांनी कव्हर केले, पण एक सांगतो की बघा कसं आपण सर्व्हिस केली, उमेदीत होतो, संघटनांचे पुढारी त्यांचेही कोणाची चूक नाही, बँकांचे दर चांगले असायचे. त्याच्यामुळे आपल्यापुढे दोन प्रश्न होते की पेन्शन की फंड. त्यावेळी बऱ्याच ठिकाणी फंड स्वीकारला गेला, कारण काय आहे की बाबा तो आपल्या हातात राहील, बँकाचे दर चांगले आहेत, जगला माणूस किती माहिती नव्हतं. परिस्थिती बदलते, आज वेगळी परिस्थिती आली, आज बँकांचे दर एकदम खाली आले, त्यात आपला काही आहे का नाही, सरकारची धोरणं आणि जागतिक अर्थव्यवस्था याच्यामुळे बँकांचे दर अगदी 4-5% येऊन शकलेत. त्याच्यामुळे हा मुद्दा आता थोडीशी आमचं तो वैशंपायन साहेबांनी रिटायर झाल्यानंतर ग्रुप फॉर्म करण्याबद्दल सांगतो. त्यांनी एक मोठा ग्रुप फॉर्म केला होता, म्हणजे तो साधारण म्हणून तासा 2 तासात 1024 काही जी आहे त्याला तो पोचला आणि जवळजवळ ते आता गेले वर्षभर तो चालवत आहेत. मी आपलं एक मजा म्हणून बघत असतो, तर खरोखरच म्हणजे त्यांना केव्हा रात्री पण त्याच्यावर काही रिस्ट्रिक्शन टाकावे लागतात, भांडणं अशा विकोपाला जातात आणि तो बऱ्याच MSEBचे कर्मचारी आहेत, त्याच्यामुळे मतमतांतर भरपूर असतं. ग्रुप फॉर्म केला आणि इतके ग्रुप असतात आणि त्या ग्रुप फॉर्म केला की वादावादीला पण हे येतं. म्हणून आम्ही ह्याचं पण जे म्हणतो की कुठची वर्गणी नाही ते ह्याच्याकरता की पेन्शन राहील बाजूला, विषय चालू होईल हिशोबाचा, तसं काही नको. प्रत्येकानं पुढे आता माझी जागा आहे, मी ॲक्सेसिबल म्हणजे तुम्ही माळ नाक्यात उतरला की दुसरं पाऊल माझ्या कंपाऊंडमध्ये पडतं, जाता येताना. आता जो विषय झाला फॉर्म आपण सही करून कुठं आणून द्यायचा, माझ्या घराकडे आणून द्या, असं प्रत्येकानं पुढे या. तुमच्याकडे आणि काही वेगळी एखादी हे असते तर तुम्ही सर्वांनी पुढे यावं अशीच आमची इच्छा आहे. आणि जोपर्यंत काही अशाकरता पैसे लागत नाही तोपर्यंत काढायचे नाहीत, हा एक आम्ही मुद्दा ठेवला. महागाईशी महागाई वाढत चालली आहे बघा, त्याच्यामुळे पहिलंच मला वाटतं आतापर्यंत आंदोलन झाले असेल, पण महागाईशी निगडीत जो हे आहे तो एक कोशियारी समितीचा निर्णय अजून हे होत नाही आहे, तर तो आपला महत्त्वाचा मुद्दा राहील. काही संघटना तुम्हाला म्हणतीलही तुम्ही अशा संघटना आहेत मग तुम्ही नवीन का काढता, तर महागाईशी निगडीत किमान पेन्शन हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपण याच्यात मांडलेला आहे. त्याचबरोबर आता कालच बघा, कालच महाराष्ट्राचं अंत्य बजेट झालं, त्याच्यामध्ये लाडकी बहीण, आम्ही म्हणतो शासनाने पण लाडका म्हातारा लाडकी म्हातारी काही हरकत नाही. आणि जेव्हा आपण विकसित देशाकडे चाललो आहे तर परदेशांमध्ये वगैरे तुम्हाला ह्या सोयी आहेत आणि आपण त्या दृष्टीने चाललो आहे असं एकंदर वाटतंय आपण की तुम्ही टॅक्स भरला आहे, तुम्ही वेळच्या वेळी राष्ट्र उभारणीचं काम केलेलं आहे आणि त्याचं कुठंतरी शेवटच्या आयुष्याच्या वेळी सन्मान मिळावा, कुणाकडे हात पसरायला लागू नयेत, याच्याकरता आम्ही आता जे असं मगाशी विषय आला की समिती, समिती म्हणजे आम्ही जे होतो ते समितीमध्ये आहोत आणि जे येत असतील त्यांना कुठची पदं वगैरे दिलेली नाहीत. आणि एक असा पण एक हे आला, एक फोन आला की हायफाय लोकांची समिती, अजिबात नाही. जे सक्षम आहेत, ज्यांना आज काही पिढीजात मिळालेलं आहे, आता मला पिढीजात जागा मिळाली आहे, तर असे लोक इतरांसाठी काम करू शकतात. कारण नाहीतर ज्या लोकांच्या आज MSEBमध्ये आमचे जे लोक रिटायर झाले, मी त्या पदावर आधीच मी रिटायरमेंट घेतली, 2002ला एक्झिक्युटिव्ह रिटायर झालो. एक्झिक्युटिव्हमध्ये त्यावेळी जिल्ह्याचा मुख्य असायचा, 2002ला रिटायर झाला, पुण्यात आज हालाखीचं जीवन जगत आहे. 10 लाख मिळाले, 5 लाख वाटण्यात गेले, 3 लाख म्हणजे केव्हा केव्हा तर असं आहे, असं सर्वांच्या प्रती येत नाही, पण कर्नाटकातले होते, विषय म्हणून सांगतो, कर्नाटकातले होते. आणि मुलाने म्हणाले मला डाऊन पेमेंट तुम्ही भरून द्या, पण फ्लॅट माझ्या नावावर राहणार तर मला लोन पुढचं माझ्या नावावर मिळणार. सगळं त्यांनी सगळं करून दिलं. नंतर काहीतरी वादावादी झाली, त्यांना घराच्या बाहेर काढण्यात आलं, ते कर्नाटकात गेले. मी फ्लाईंग स्क्वॉडला असताना पुण्यात फिरायचो, ते ह्या लोकांची भेट घ्यायचा प्रयत्न केला, तेव्हा मला कळलं, तर त्यांनी फोन केला, तेव्हा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली. अतिशय चांगला माणूस, फार चांगल्या प्रकारे सर्व्हिस त्यांनी निभावली होती आणि माझ्या जन्माच्या वेळी ते MSEBमध्ये लागले होते आणि ते रिटायर झाले होते, 65वा जन्म, ते मला त्यांच्यामध्ये एक आकर्षण होतं. तर असं लोकांना बघितल्यावर आज आपण आहोत ना, थोडं सक्षम आहोत, थोडेफार पैसे राखून वेळ देऊ शकतो, असं सर्वांनी पुढे यावं असं आमचं एक हे आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, वैशंपायन साहेबांकडे मीडिया हा त्यांचा सुरुवातीपासून त्यांनी चांगल्या प्रकारे हँडल केला आहे. किशोर साठे चांगले वक्ते आहेत, शेटे साहेबसुद्धा STमध्ये आमच्या संपर्कात आहेत, त्यांचाही लोकसंपर्क, असं प्रत्येकानं आपल्याकडे जे काय आहे ते इथं येऊन ओतावं असं आम्ही म्हणतो आणि हे आंदोलन आपण सक्सेसफुल करू. 3 तारखेला कलेक्टर साहेबांकडे जे जायचं आहे, तर 5 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, त्यामुळे आपण भरपूर लोक काही जाऊ शकणार नाही, 4-5 लोक, आणि तेव्हा आम्ही कलेक्टर साहेबांची वाट वगैरे बघणार नाही आहोत, PAकडे देणार, पोच घेणार, आपल्याला तेवढंच हे आहे. आणि ते इंग्रजीत करून कसं पाठवायचं वगैरे ते वैशंपायन पाहतात, ते मोदी साहेबांपर्यंत जाईल. 15 ऑगस्ट आपण तारीख का धरली नाही, तर 15 ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण आहे, त्याच्यामुळे आपण तो नाही धरला. आपण 21 ऑगस्ट ज्येष्ठ नागरिक दिन असा धरलेला आहे. त्या दिवशी मात्र बऱ्यापैकी उपस्थिती असावी. पुन्हा एक सांगतो, हे समोर प्रशासन कसं घेतंय. आणि हां, मागच्या एका एक छोट्या मीटिंगमध्ये, आमच्या बैठकीमध्ये विषय आला होता, ह्याच्या तुम्ही कॉपीज निश्चित देणार. या सर्वांच्या कॉपीज जे जे त्याच्यामध्ये संबंधित आहेत, पोलीस डिपार्टमेंट वगैरे, यांना आपल्याला द्याव्याच लागतात. आणि हे कसं MSEBत काम केल्यामुळे आम्हाला हे माहितीच आहे, म्हणजे गृहीत धरा आम्हाला चांगली हे आहे. आणि ज्यावेळी आमची नावं तिथं आहेत त्यामुळे पहिलं जर पोलिसांचा कोणाचा फोन असेल तर आम्हालाच येणार आहे, त्याच्यामुळे ती सर्व काळजी घेतली जाईल. मला फोन करताना एक करा, मी नाही उचलला तर मला नंतर तुम्ही नाव टाका आणि याच्याकरता, कारण मला मी वीज चोऱ्या भरपूर पकडल्यामुळे मला अजूनही धमक्यांचे फोन येऊ शकतात, येतात की तुम्ही येऊ नका त्या गावात, तुम्हाला हे करण्यात येईल वगैरे. त्यामुळे केव्हा केव्हा मी फोन उचलत नाही, जनरली असं होत नाही. आता ते कमी झाले माझ्या जवळजवळ आता 6 वर्षामध्ये आता अगदी थोड्या केसेस राहिलेल्या आहेत मराठवाडा वगैरे भागातल्या, तर तसं एक करा. आणि एक सांगतो, 5 ते 15 स्पेसिफिकली शक्यतो मला फोन करू नका, मी एका बाहेरच्या रोड ट्रिपवर मी नसणार आहे. बाकीचे तुम्हाला 3 फोन नंबर दिलेलेच आहेत. आणि सूचना ह्या स्वतःहून सगळ्यांकडून आल्या तर आणखीन चांगलं होईल. सहभागसुद्धा स्वतःहून आला आणि मग मी हे करू शकतो. यांनी सांगितलं असं बाबा मीटिंग माझ्याकडे आहेत काही लोक, ते इथं येऊ शकत नाही, बरोबर आहे. आज पावसातून किंवा येणं खर्च करणं हे पण शक्य नाही, तर त्या लोकांच्या इथं आपण जाऊ शकतो. आलं लक्षात? त्यांनी तिथं कुठेही एका छोट्या म्हणजे जागेत जर व्यवस्था केली ना तर तीच तो सहभाग आहे. त्यांनी जागेची व्यवस्था त्यांनी तिथं करावी, चहाची अपेक्षा नाही. आणि तिथं समितीचे जे हे मेंबर, समितीचे मेंबर म्हणजे आम्ही जे सुरुवातीला मेंबर्स आहेत ते जाऊ शकतात. आणि तुमच्यापैकी कोणी आता काही जे सांगितले सगळे विषय तुमचेच आहेत, तुम्ही याच्यातून स्वतः आणि काही त्याच्यामध्ये जास्ती डेव्हलप करू शकला तर उत्तम. मला वाटतं सर्व विषय झाले. आलेल्या सर्वांचा मी पुन्हा आभारी आहे. आणि जितकं पोचवू शकाल आपण, एक माणूस जरी 5 जणांशी बोललो, 5 21च्या बाबतीत 15 ऑगस्टला एक मिटिंग घ्यायची का?
नाही, 15 ते 21च्या दरम्यान कधीतरी घेऊया, ते आपण नंतर करूया.
15 ते 21च्या दरम्यान काय करूया? 15 आलं लक्षात, त्याच्याकरता 15 ऑगस्ट 21मध्ये एक मीटिंग होईल. आणि प्रत्येकाने 5-5 जणांना सांगितलं तरी झालं ना. 7 आता 70-80 लोकं आहेत, एक 500 लोकांपर्यंत सहज जाऊ शकतो. सगळ्यांना तिथं येता येईल काही सांगता येत नाही, पाहू. माझ्या अंदाजानं आचारसंहिता सप्टेंबरमध्ये लागेल असं वाटतंय, त्यामुळे 21 ऑगस्ट आपण तारीख धरली, पाहू काय होतं तसं. मला वाटतं आपण आता सभेच्या शेवटाकडे जातोय. पुन्हा एक ज्यांना वाटतंय आपण याच्यावर, आणि त्यांना वाचून दाखवा, वाचून पाहू देत, आणि ज्यांना याच्यावर सही करायची तर अनुकृत क्रमांक टाकू नका, कारण आधीच एक 150 सह्या आम्ही चिपळूणमधून घेऊन आलेलो आहे, त्याच्या पुढच्या अनुकृत क्रमांक टाकावे लागतील. आस्थापना लिहायची आहे, तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटला ते आहेत, रकाने भरा, सह्या करा आणि मात्र ते कागद येऊ दे तिथं. दुसरं, व्हॉट्सअपवर का करू नका, याच्यामध्ये मॉर्फिंग किंवा याच्यामध्ये बदल केले जाऊ शकतात. आजकाल काही होऊ शकतं आणि त्याचं भलतंच काहीतरी याच्यावर, म्हणजे हा जो हे आहे ना, हे व्हॉट्सअपवर टाकून वगैरे शक्यतो करूच नका. याच्यामध्ये काहीतरी वेगळंच त्याच्यात येऊ शकतं, काही होऊ शकतं आजकाल. आलं लक्षात का? आज MSCBची एक नोटीस मला म्हणजे व्हॉट्सअपवरून आली होती, राहुल जोशी म्हणून कोणतरी आहे, तुमचं कनेक्शन बंद होणार आहे आणि तुम्ही ताबडतोब कॉन्टॅक्ट करा. कुठेतरी इकडे मालवण बिलून 84,000 रुपये त्यांनी त्याच्यातून उचलले वगैरे. त्यातलं काही म्हणजे त्या ह्याच्या मार्गाला जाऊयाच नको. आणि कुठेही काही सांगितलं ते पैसे गोळा करायचे तर नाही म्हणावं. आमच्या इथं कुठल्याही प्रकारची वर्गणी घेतली हे पहिलं. म्हणजे मी जेव्हा सुरुवातीलाच आमचं चर्चा झाली होती तेव्हा म्हटलं वर्गणी वगैरे नसेल तरच आपण ह्याच्यामध्ये पुढे जाऊया, बघूया कसं काय होतं ते. जे तुमच्याकडे आहे ते इथे येऊन ओतायचं आहे, म्हणजे वक्तृत्व असेल, बोलणारी माणसं हवीच आहेत ना आपल्याला. एखादी जागा आहे त्या लांजामध्ये असेल, त्याची जागा आहे, हरकत नाही, तिथे मिटिंग घेता येईल, असं आपण त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करू. संपवायचं मग पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. गुरुकृपा मंगल कार्यालयाचे नाना मराठेचे यांनाही धन्यवाद देतो. आणि कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि मला वाटतं केव्हा मिळेल सांगता येत नाही, पण यश निश्चित मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद.